सगळे मायबाप विठुरायाला हात मारायचे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. निरावरी कर निरावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ठेवणी वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. अरे वा! ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. कोणालाही हाक मारा, फसणार विठ्ठलाच्या माध्यमातूनच आहे. तुम्ही कसे नाही अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरारी, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, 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 मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरारी, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरारी, सावध होई भजनी लागा देव करा कैवारी, सावध होई भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. या दैठणे गावात.
या कोठडे गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. खंडोबारायाचं नाव हर्षान गाजत. खंडोबारायाचं नाव हर्षान गाजत. या कोठडे गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. अहो, कुंजाळांसाठी देव आला. कुंजाळा, अरे कुंजाळांसाठी देव आला आणि कुंजाळाचं गाव हर्षान नाचत, हर्षान नाचत गाव, गाव हर्षान. टाळी टाळी वाजवा, टाळी तरी वाजवा. हर्षान नाचत गाव, हर्षान नाचत. बोला येळकोट येळकोट. जेवढे नाचले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं, इथं नाचायला भाग्य लागतं, नाही तर आमचे निम्मे तर इथंच नाचतात. तुझ्यासाठी गेले वनात, तुझ्यासाठीच गेले नालायका, जेवढे गेले तेवढे गेले. माणसाने गवळणीचं सुद्धा इतकं वाटोळं केलं दादा. मी खरं सांगू, बाया वाचवणार आहेत आपण, बाया नाचवणं आपल्या जातीत बसत नाही. लेख म्हणून सांगते, फार ताकद आहे आपल्या धर्मामध्ये. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, हे सांगणारा धर्म आहे आपला. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है, पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे. शिवा के मावले है वो, ऐसे उनकी औलाद नहीं कि बेटी की तरफ गंदी नजर से देखे. हिंदू है वो, औरत जात को सम्मान से देखते हैं, औरत जात की तरफ दुश्मनी नहीं निभाते. कौतुक बायकोला वाटलं, क्या लगता आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने तब नहीं देखा कि वो औरत है, वो दुश्मन नहीं, तो शिवा बदला नहीं लेगा, बेशक लेगा बेगम. आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा, लेकिन विश्वास के साथ कहता हूँ, बेगम जबान देता हूँ, बेटी उनकी हो या अपनी, वो औरत की धर्मजात नहीं देखते. औरत किसी भी जात किसी भी धर्म की हो, वो हर औरत को माँ की नजर से देखकर उसे बाइज्जत छोड़ देते हैं. वो शिवा के मामले हैं, हिंदू धर्म से प्रेम करते हैं. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं होतं त्याचे वारसदार आहेत आपण. आपलं नाचणं इथंच पाहिजे. आणि एखाद्या बाईला गरजच असेल तर स्वतःचं धनधान्य टाका तिच्या पदरात आणि सांगा तिला, आमच्या वासनेचे हव्यास भागवण्यासाठी तुला नाचायची गरज द्या ना, काय फरक पडतो रे? तो हिंदू धर्म आहे आपला. अरे एका वाक्यात सांगते, दगडालाही देव करायची ताकद ज्या धर्मात आहे त्याला हिंदुत्व म्हणायचं. असल्या धर्मात जन्माला आलो. सावध आहे, कूस आहे रे. आणि माय नसतं ग, सांगितलं पाहिजे लेकरांना काय कूस होती माझ्या मासाहेबांची. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा चिरंगा, मुजरा मानाचा, मानाचा चिरंगा. ज्यांना छत्रपती शिवरायांविषयी स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवतो. आता उभा राहिलेले एवढं बोलून जे झोपेमुळे वाजवत नाही त्यांना सांगा, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जे अवलाद जन्माला पाकिस्तानात आली ती टाळी वाजवणार नाही. तर तो बाप शिवरायांनी का वाजवली टाळी? आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ डोळ्या डोळ्यावर आला. डोळ्या देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. मुठभर मावळा हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फुलंदर, धनाजी, संताजी, मोरोजी, बहिर्जी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, बांदरकर, चेडे. अरे काय होणार आहे एवढ्यांनी? स्वराज्य घडणार आहे. एक एक मावळा लाखाची ताकद मिळवत होता मावळा. अरे बावीस तेवीस वर्षाचा तरणा बाण शिवा काशीद मृत्यूच्या पालखीत बसला. राजानं सांगितलं, शिवा विचार कर, चुकून जर शत्रूच्या हाती लागला तर एवढ्या वाईट मरणानं मरशील की तुझ्या आई बापालाही तुझं धड ओळखू येणार नाही. शिवा काशीदाला सांगा बरं राजा, माईनं लहानपणापासून सांगितलं तू शिवबा राजागत दिसतोय. लय भारी वाटायचं राजा. अहो माझं दिसणं शिवबागत आहे, ऊर भरून यायचं राजा. कवा एकदा या डोळ्यानं तुम्हासनी बघावं असं जीवाला वाटायचं. अहो ज्या राजाला बघायचं सपाट मी बघितलं, त्या राजाला जगायचं सपाट भेटलं, त्याच्यापेक्षा मोठं भाग्य काय आहे शिवा काशीदाचं? अरे शिवा काशीद म्हणून जगण्यापेक्षा छत्रपती शिवाजी मरण येणं याच्यासारखं मोठं सौभाग्य नाही राजा. अरे छत्रपती म्हणून मरता येत अजून काय? या तरुणांनी घडलं स्वराज्य. मुठभर मावळं दादा हातात का कशा होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन दुबळ्यांना नव्हता कोणी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन दुबळ्यांना नव्हता कोणी. होती जिजाईला खंत, झाला शिवबा तो संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबा तो संत. आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर रणवीर धुरंधर श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता मासाहेब जिजाऊ की, हिंदू धर्म की. अजून बाकी आहे, बारा दिवसाचं आहे महाराज. आताच पान फुटलं तर व्हायचं कुठं नाही. मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला. असं असं काय ताकद आहे आमच्यात दादा, फारच सामर्थ्यवंत. कौतुक आहे हो, तुम्ही प्राऊड हिंदू. कौतुक आहे मला. मी अशा धर्मात जन्माला आले जिथं माय बापाला देव मानलं जातं. मी अशा धर्मात जन्माला जिथं पितृप्रेम मानलं जातं. मी अशा धर्मात जन्माला आले जिथं देवाला मानलं जातं. आणि मी अशा धर्मात जन्माला आले जिथं मातीची सुद्धा परमात्मा म्हणून पूजा केली जाते. तो धर्म आहे माझा. लय ताकद आहे आमच्या जातीत.
या विषयाकडे ताकद आहे. ही ताकद जेव्हा कळली ना, दृष्टी न फिरे, तो वाटलंच नाही चुकीच्या मार्गाने जावं. तेव्हा वाटलं तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, एड्या गबाळ्याचे काम नाही, आपोआप विठ्ठला तुझा झालो बघ. एवढी ताकद कळल्यावर कुठे विठ्ठलापासून लांब जाता येतं का देवा? करा ना विचार. विठेवरच्या मालकानं जिजाऊचा पाय स्वतःच्या हातात घेतला. आला विषयाकडे, विषयाकडे आलात काय? जिजाऊचा पाय विठेवरच्या मालकानं स्वतःच्या हातात घेतला. तुका लावून काटा दिसतो का पहिला? राग रखमाईला आला. रखमाईनं विचारलं, विठ्ठला त्रैलोक्याचे नाथ तुम्ही, जगाचे मालक तुम्ही, अर्धा तास झालं तुका लावताय, काटा दिसना वय तुम्हाला? एवढं तुम्हालाही कळतं की हो दैठणीकर, देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे? हा मग का हो वागता असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारेही आम्हीच आहे आणि काटा काढणारेही आम्हीच आहे. आमच्या तुकोबाची पत्नी, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. तुळशीपत्र ठेवलं तुकोबाने ज्या संसारावर, बायका लेकरांचा कधी विचार माझ्या नामाच्या पुढं केला नाही, सर्वस्वी माझ्यावर सोडून दिलं. अहो माझं रूप घेऊन ज्या आवलीनं नवऱ्याची साथ नसताना तुकोबाचा संसार सोन्यासारखा केला, तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांगा? तुम्हीच विचार करा दादा, काय ताकद असते. मिठी पडली काय किती राखावं देवानं सांगा ना. अजून जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला. दैठणीकर, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला, आपलं गारणं काही देवापर्यंत गेलंच नाही हो. आपलं ह्यांनीच वाटोळं केलं. समाज आहे रे, एवढा जरी सुंदर सप्ताह केला अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं, दोन चार तरी खौट बोलणारच, ते म्हणालच त्याचं काय असतंय, लोकांचंच खायचं लोकांनाच द्यायचं. लोक आहेत रे ती. तुम्ही काही करा, मरा तुम्ही, लोक काही चांगलं म्हणणार. तुम्ही गोरी बायको केली तरी म्हणणार बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणणार आई गो याने बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी ठेवतो का? बायको तो करू दे बाबा. पर्सनल एक्सपिरियन्स, शांत कीर्तन केलं नेवळाट होतं, त्याला काही काळा होती होय. नुसतं हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत काही नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं. अरे करू काय, मरू का बाबा, मरू दे माया तिकडे. तुकोबाराय म्हणले लोक जैसा ओक धरिता धरविना, लोकाचं तोंड म्हणजे वखर, याला कुठे हात लावता, मरू द्या. मिठी पडली वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे नारायण. लोकांनी किती नावं ठेवलं तरी चालेल, पण विठेवरच्या मालकाचं नाव मी अखंडितपणे घेत राहणार. एक दिवस असा येईल तोच विठेवरचा मालक माझं नाव मोठं केल्याशिवाय सोडणार. फक्त विठेवरच्या मालकावर माझा विश्वास आहे. किती विश्वास आहे, जीव दिला इतका माझा विश्वास आहे की मला जीव द्यायलाही भीती वाटणार नाही. इतका मला देव आवडतो. का आवडतो? माझे चित्त तुझे, हे मन तुझ्याकडे गेलं गेलं, तुला पाहिलं देवा, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेदिले मन, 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 तेने वेदिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदनाचा नंदाचा नंदाचा, पाचच राहिले मिनिटं. नंदाचा दोन करायच्या. नंदाचा अधिकार आहे त्याचा. पाहिलं तुला देवा, तुला मी काय स्वरूप आहे तुझं. शंकराचार्य वर्णन करतात, अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. वर्णन शंकराचार्यांचं. देवा तुझं चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. सहज विचार आला, जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग विचार केला, ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मिठी पडली, आपोआप तुझा झालो, तुला पाहिलं आणि तुझ्यात आणि माझ्यात अंतर राहिलं. हरिणे माझे हरिले. लय बेकार मन दादा. विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसे जे तरी हिंडली दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतो, बसल्या जागी फिरवतो, ते मन आहे दादा. मना इतकं बेकार काय. चंचलतेचे दहा प्रकार. मनोमत करो मिगो माननी मदनो मरुत मा मदोमरकटो मत स्मकार दश चंचल. त्यातलं पहिलं मन आहे. मन माकडाला दारू पाजली कोणाला? माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. माणसं काय म्हणतात? पिल्यावर कळत नाही. मार मार मारतो बायकोला राती, सकाळी म्हणतात नव्हती ग मारायची, पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही, हात वावळून घ्यायचा बरा कळतो. आता काय करायचं माय कळत नाही ना, पिला ना टोपल्यावर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या त्याच्या. त्याला म्हणायचं काळं म्हणू काय ताकद वाढती, गोड लागतात काय खाईल का ग माय? अगं किती बाटल्या टाकलेल्या असू दे, तेवढ्या धुंदीत म्हणीन येडाय का मी, येडायत ना. कळतं त्याला, सगळं नाटकं करतोय, सगळं कळतं त्याला. आणि असले यातलं गोळ्या औषधांना इंजेक्शन काय दारू बिरू सुटत नाही. अशी इंजेक्शन दारू सुटली असती ना, खंडेराच्या दारात सांगते, आई शपथ सांगते, ह्या माय मावल्यांनी मंगळसूत्र ऐकलं असतं पण इंजेक्शनच आणलं असतं आणि झोपीतच दिलं असतं. घे कडू, घे घे मेलं, घे जिंदगीचं वाटोळं केलं माय, घे कडू. आई शपथ दिलं असतं, दिलं असतं का नाही ग माय? अगं त्या एका व्यसनामुळं संसाराची किती दुर्व्यवस्था होते हे फक्त त्या बाईलाच माहिती. ज्या नवऱ्याकडे विष्णूच्या रूपानं बघावं त्या नवऱ्याकडे चांगल्या नजरेनं बघायची सुद्धा हिंमत होत नाही. एक व्यसन संसाराचा नायनाट करतं, त्याच्यापेक्षा नाही केलेलं बरं. अरे काय खर्च करायचा तो करा, सामर्थ्याने बंगले बांधा, गाड्या घ्या, वैभव निर्माण करा, पण आयुष्यात एवढं मोठं दुर्दैव कधी पदरी पाडू नका की तुम्ही व्यसनी असाल. आणि काय पुढच्या पिढीला शिकवायचं सांगा ना. खुशाल म्हातारी माणसं म्हणतात प्रय गेली, प्रय गेली, प्रय गेली, फक्त पोरच वाया गेली होय. अरे बिडी फुकू फुकू तुझी थोबाडा आत गेली म्हणून प्रय गेली, उगाच कशी गेली, हे की नाही? तुला सहाच्या पुढं घराची वाट नाही दिसली म्हणून प्रय तूच कशी येईल? आता हे म्हातारा बायका सुद्धा दारात बसून, आजकालच्या काय पोरी आहेत वय, ह्यांना काय लाज आहेत वय, आमच्या जमान्यात नव्हतं माय असो, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं माय, ह्यांना काय जड आहे माय, सगळं आयतं भेटलं माय, होय ग माय. पण तुम्ही आत्ता काय करता? मिसरी चोळती. तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका वास आहे त्या मिसरीचा. आणि त्याच तोंडाला नातवाच्या पचा पचा मुकायची, ती कसं काय वाटत नाही ग. जी म्हातारी मिसरी चोळती, लेख म्हणून सांगते, त्या सुनानं तिला नातू द्यायचा नाही. तिला म्हणायचं मिसरी चोळ मग नातू. आता व्यसन मिसरी काय नाही काय व्यसन ते. तुम्हाला मी अर्थ सांगते. शेवटी हा अंमली पदार्थ झाला. कसा झाला? अंमली पदार्थ, ज्याच्या वासानं सुद्धा नशा होऊन लेकराचं वय असतं दीड दोन अडीच वर्ष. लहान लहान लेकरांना आपण असा अंमली पदार्थ घेऊन जर त्याचा त्याच्याजवळ त्याचा सुवास नेत असाल, लेकराला नशा झाल्याशिवाय राहणार आहे का? आणि ज्या लेकराला आता नशा होईल ती लेकरू पुन्हा व्यसन करायचं सोडणार आहे का? कशाला मरू द्या माहिती कडे, माझं तोंडच लई बेकार बाबा का विषयाकडे या. त्याच्यामुळे
गांजा दारू मत पियो यारो, हो जाती है अपने
कशाला करायचं? आणि खरं सांगू का, चोवीस वर्ष सप्ताहाला झाले हे तर वैभवाच आहे, पण सप्ताह तेव्हाच कारणी लागेल जेव्हा काल्याच्या दिवशी कमीत कमी अकरा नाही तर एकवीस तरुण तरी माळ घालतील आणि व्यसनं सोडतील, तेव्हा तो सप्ताह कारणी लागणार आहे. म्हणून नुसतं सप्ते करून कीर्तनकारांना पैसे देत बसण्यापेक्षा आणि गावाला खाऊ घालत बसण्यापेक्षा त्यातनं थोडं काहीतरी घेतलं सुद्धा काही विनंती. आणि मी खरं सांगू, मी खंडेरायाच्या दारात विश्वासानं सांगते बहीण म्हणून, मला माझ्या हिंदू धर्मातल्या तरुणावर विश्वास सुद्धा आहे. जेव्हा त्यांना योग्य संगत लागेल ना, योग्य मार्गदर्शन मिळेल ना, अहो धर्मासाठी देह पणाला लावतात ही पोरं. हा सप्ताह सुद्धा पंक्ती वाढण्यापासून पत्रावळ्या उचलण्यापासून सगळं पोरं करतात. तुम्ही तरुणांना वाईट तरी कसं म्हणता दादा? आजही माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं पोरगं मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली ना, विश्वासानं सांगते तो तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार एवढे चांगले संस्कार त्याच्यावर धर्माचे आहेत, मातीचे आहेत. वाईट कसं म्हणता तुम्ही? मजा मस्ती करणं वेगळं, पण धर्मासाठी पोरं जागी राहतात. जीवपणाला शिवराय म्हणलं की अंगावर काटा येतोच, शंभूराजे म्हणलं की रक्त सळसळतच, पुंडलिकावरदे हरी विठ्ठल म्हणलं की आमची पोरं हात जोडून नतमस्तक होतातच. एवढे संस्कार आहेत आमच्या लेकरांवर. आजही आमच्या मुली काही झालं संसारात तरी बापापर्यंत जाऊ देत, करतात सहन सगळं. आणि लेक म्हणून सांगते, लय जड झाल्यासारखं पोरी हुंडा देऊन लग्न करू नका.
लेकीकडनं एवढंच घ्या. आणि नाही तुम्हाला पोरगा सांभाळला, तुम्ही पोरींना शिकवा. पोरी तुम्हाला सांभाळल्याशिवाय राहणार नाही, तेवढी संस्कार त्या पोरींवर आहेत. विनाकारण हुंडा देऊन पोरी घेऊ नका. काय भेटणार आहे तुम्हाला रे? हां, लय मनावर घेऊ नका. आता घेतलेले महागारी देणार नाही एवढं माहिती आहे मला, पण इथून पुढे तरी घेऊ नका. स्त्रीच्या बदल्यात पैसा घेणं हे कुठपर्यंत शोभतं आणि कुठल्या कुठल्या शास्त्रात आणि कुठल्या वेदात लिहिलं रे पोरीला हुंडा द्यायचा? कुठल्या ग्रंथ, कुठल्या धर्मग्रंथात आहे पोरींना हुंडा द्यायचा? हा, अरे जो लक्ष्मीच्या बदल्यात पैसा स्वीकारतो तो पुरुषच नाही, तो पुरुषार्थ आहे. जो लक्ष्मीच्या बदल्यात एकही रुपया घेत नाही आणि लक्ष्मीच्या रूपानंच ती लोक आपल्या घरामध्ये आणतो. पण डोक्याचा वापर करत जा. काय या दोन चार रुपयाने तुमचं चांगलं होणार नाही. कुठं जात्याला कळायचं सुद्धा नाही. पोरं असतील हुंडा घेऊ नका, पोरी असतील देऊ नका, राहू दे घरी, काय होत नाही. पोरीलाही कमी येतं, करीन कोणतरी, काय होत नाही, देऊ नका. पण हा पोरी घ्या, पोरींना काय होत नाही, कोणीच घेऊ नका. हे बघा काय हे आणि लग्न पण साधी करा रे, सप्ते मोठे करा ना, लग्न साधी करा. दादा का म्हणून सांगू तुम्हाला, वेळेवर तुमच्या या मोठ्या नियोजनामुळे योग्य त्या विधीला वेळेवर लग्न लागत नाही, लागत वेळेवर लग्न. आणि कशासाठी असते विधी वगैरे? त्या वेळेमुळे पुढचा संसार सुखाचा होईल तेवढी वेळेत त्या ताकद असते म्हणून वेळेवर असतं. तेवढं करत जा, छोटे छोटे नियम पाळत जा. लय मोठे आपल्याच्यानं होणार, पण जेवढं जमल तेवढं करायचं. या विषयावर ताकद आहे दादा. तर सगळं काही परमात्मा माझा करतोय. कधी करतो? जेव्हा त्याची आवड. काय काय स्वरूप देवा तुझं, राजसुकुमार मदनाचा रवी शशिकळा, तुला पाहिलं माझं मन तुझं झालं, जसं काही मी तुझ्या स्वरूपी झालो, आणि जसं काही तुला पाहिलं माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, माझे चित्त. आणि जिथे सगळ्यात चंचल असणारं मन म्हणजे माकडाला दारू पाजली, दारू पाजला रिचू चावला, इचू चावल्यावर भूत लागलं, माकड किती पळन, मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यते. एवढं चंचल मन तुला बघून थांबलं. आता काय उरलं? नोहे सारिता. माऊली हेच सांगतात बघा, ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे, नोहेची माघारी परतीचेली. बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला, माघारी आणले. जागेत का तुम्ही? आला का? अगदी तसं ही निर्मिती मिठाची पाण्यापासून आहे. पाण्यात गेलं की मीठ काय झालं? पाणीच झालं. ज्या दिवशी कळलं मी तुझा अवतार आहे, त्या दिवशी तुझ्या दारात आलो. आणि ज्या दिवशी तुझ्या दारात आलो तुझ्यात आणि माझ्यात फरक राहिला. जे देही उदास भक्त ऐसे विषय तो त्यांचा.
त्यांचा पूर्ण विषयच नारायण झाला. काही उरलं? साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी पायात चाळ, गळ्यात विणा घेऊन, हातात चिपळ्या घेऊन पंढरीच्या गाभाऱ्यात नाचते. कीर्तन नामदेवरायाचं, नामदेवराच्या कीर्तन ज्ञानोबाराया टाळ घेऊन उभा, कीर्तन ऐकायला कान्होपात्रा. शेजार पाजारची माणसं म्हणली, नाचणारीची जात कीर्तन ऐकाय बसली, आता हिनं कीर्तन ऐकायचे ना आम्ही काय करायचं? वाईट वाटलं कान्होपात्रेला. माऊलीच्या चरणावर मस्तक ठेवला आणि विचारलं, माऊली काय चूक आहे माझी? तुम्हीच म्हणता ना जातवीत गोत म्हणजे का त्वरित. भावना महत्वाची असते, उच्च नीचता नसते म्हणे परमार्थात. मग या लोकांना कोणी सांगणार? वाईट वाटलं. माऊलींनी सांगितलं, तुला जगाची गरज नाही, विठेवरचा मालक विश्वाचा बाप आहे, विश्वोत्पत्त्यादि हेतवे, तो तुझ्या एकटीचा नाही, सर्वस्वाचा बाप आहे. म्हणलं तुम्हाला कोण बिन बापाची अवलाद, तर ओरडून सांग जगाला, विठेवरचा मालक माझा बाप आहे. पण लक्षात ठेव, एकदा दारात गेली देवाच्या दृष्टीनं फिरे, पुन्हा माघारी विचार करायचा. सर्वस्वी जीव दिला.
तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, हो तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी.
ती कान्होपात्रा गाभाऱ्यात नाचतीये. बिदरच्या राजानं पाहिलं, एवढी देखणी पोरगी, बोलवलं तिला, येत नाही. एवढा माज वेश्येची असून पाठीमागे सैनिक लावले. जीवाच्या आकांताने कान्होपात्रा पळतायत. पहिल्यांदा विठ्ठलाच्या दर्शनाशी गेल्या, कारण घाबरत होतो ना. धावत धावत पहिल्यांदा महाद्वार ओलांडला, गाभारा ओलांडला, विटेवरचा मालक पाहिला. तुझं पाहता त्याला पाहिलं, सगळं काही विचार केला. आता विचार केला, आता जर इथून माघारी गेले तर लोक पुन्हा येऊ देणार, पुन्हा वेश्याची म्हणून अडवणार. मग आता याचं माझं एक रूप होण्यासाठी साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा विटेवरच्या मालकाच्या चरणावर देह सोडते. एका क्षणात कान्होपात्रा जीव देत आहेत. देवाने तरी काय कमी दिलं दादा? आनंद ब्राह्मण नावाचं ब्राह्मण होते, त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं, लेकीनं जीव सोडलाय माझ्या चरणावर, आज्ञा आहे माझी, तिची समाधी माझ्या गाभाऱ्यातच झाली पाहिजे. आज पंढरीच्या गाभाऱ्यात कान्होपात्रा.
नोहे सारिता. कोण वेगळं करू शकतं सांगा? जिथं आत्मा आणि परमात्मा एक झाला, कशाने झालं? काही नाही म्हणे, फक्त मुखाने ना. विठोबा रखुमा.
हरी हरी.
कौशल्याबाई सखाराम मुंजाळ, विद्याबाई राहुल मुंजाळ, भीमाबाई भीमाबाई पुंडलिक मुंजाळ, बाबासाहेब मुंजाळ. हार घालण्यासाठी चला, हार घालण्यासाठी.
हरी विठोबा रखुमाई.
हरी.
जय जय विठोबा.